जोहार, आपकी जय. मी रान उराडे सर, बार्डी, पालघर. माया गोंड, मोबाईलने बदललेले जीवन. जोहार श्रोत्यांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या पॉडकास्ट एपिसोडला. आज आपण एका अशा तरुणीची कहाणी ऐकणार आहोत जिने आपल्या जिद्दीने आणि एका स्मार्टफोनच्या मदतीने आपले स्वप्न साकार केले. ती आहे पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील माया गोंड, एक आदिवासी मुलगी, जिने शिक्षणाच्या मर्यादित संधींवर मात करून स्वतःला आणि आपल्या समुदायाला प्रेरणा दिली. चला जाणून घेऊया मायाच्या प्रेरणादायी प्रवासाला. मायाची पार्श्वभूमी. माया गोंड ही पालघरच्या एका छोट्या आदिवासी गावात वाढली. तिचे कुटुंब शेती आणि मजुरीवर अवलंबून होते. गावात फक्त प्राथमिक शाळा होती आणि इंग्रजीसारखे विषय शिकवणारा कोणीच नव्हता. दहावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर मायाला आर्थिक अडचणींमुळे शिक्षण थांबवावे लागले. पण तिच्या मनात एक स्वप्न होते. ती इंग्रजी शिकून शिक्षिका व्हायची आणि आपल्या गावातील मुलांना शिक्षणाची नवीन दिशा द्यायची. शिक्षणाचा प्रवास. मायाचा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. तिच्याकडे लॅपटॉप किंवा इंटरनेटची सुविधा नव्हती, पण तिच्या वडिलांचा एक जुना स्मार्टफोन तिच्यासाठी खजिना होता. मायाने या फोनवर डुओलिंगो आणि B B C Learning English apps download केले आणि इंग्रजी शिकण्यास सुरुवात केली. तिने यूट्यूबवर इंग्लिश विथ ल्युसी आणि let's talk सारख्या चॅनल्सवरून बोलण्याची आणि व्याकरणाची प्रॅक्टिस केली. ती थांबली नाही. N I O S, National Institute of Open स्कूलिंगमधून तिने मोबाईलद्वारे अभ्यास करून बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली. गुगल क्लासरूमवरून तिने शिक्षणाशी संबंधित मोफत कोर्सेस केले. मायाने गावातील मुलांना इंग्रजी शिकवायला सुरुवात केली. तिने व्हॉट्सअप ग्रुप तयार करून मुलांना इंग्रजीचे व्हिडिओज, नोट्स आणि छोट्या टेस्ट्स पाठवल्या. तिच्या या प्रयत्नांमुळे गावातील मुलांचा आत्मविश्वास वाढला. दोन हजार चोवीसमध्ये मायाने डी एडसाठी प्रवेश घेतला आणि आता ती पूर्णवेळ शिक्षिका बनण्याच्या मार्गावर आहे. तिने गावातील पन्नासहून अधिक मुलांना इंग्रजी शिकवले आणि त्यांच्या प्रगतीमुळे गावातील शाळेत एक नवीन इंग्रजी क्लास सुरू झाला. मायाच्या या प्रयत्नांची दखल स्थानिक आदिवासी विकास विभागाने घेतली आणि तिला शिष्यवृत्ती मिळाली. मायाने केवळ स्वतःचे जीवनच बदलले नाही, तर तिच्या गावातील मुलांना शिक्षणाची नवी दिशा दिली. ती आता इतर आदिवासी मुलींना सांगते की एक स्मार्टफोन आणि इच्छाशक्ती असेल तर कोणतेही स्वप्न अशक्य नाही. प्रेरणादायी संदेश. मायाचा हा प्रवास आपल्याला शिकवतो की संसाधनांची कमतरता आपल्या स्वप्नांना थांबवू शकत नाही. ती म्हणते, माझ्या गावात इंग्रजी बोलणारा कोणी नव्हता, पण मोबाईलने मला जगाशी जोडले. आता मी माझ्या गावातील मुलांना इंग्रजी शिकवून त्यांचे भविष्य घडवते. श्रोत्यांनो, मायाची ही कहाणी आपल्याला प्रेरणा देते की आपणही आपल्या हातातील संसाधनांचा वापर करून आपले ध्येय साध्य करू शकतो. तुम्हाला मायाच्या या प्रवासाबद्दल काय वाटते? आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
आजच्या एपिसोडमध्ये आपण माया गोंडच्या प्रेरणादायी कहाणीला जाणून घेतले. तिच्या जिद्दीने आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने तिने स्वतःचे आणि आपल्या समुदायाचे जीवन बदलले. पुढच्या एपिसोडमध्ये आपण आणखी एका अशाच प्रेरणादायी व्यक्तीची कहाणी घेऊन येऊ. तोपर्यंत स्वतःला प्रेरित ठेवा आणि आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत राहा. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया. जोहार, आपकी जय.